CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय किसान संघाचे धुळे जिल्हा अधिवेशन संपन्न. रितेश पाटील तालुका अध्यक्ष तर प्रकाश चौधरी व मयूर वैद्य तालुका उपाध्यक्ष. भारतीय किसान संघाचे धुळे जिल्हा अधिवेशन दिनांक एक ऑगस्टला दोंडाईच्या जवळ खुर्द रोड, मुक्काम पोस्ट सुराय, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे संपन्न झाला. भारतीय किसान संघ यांचे दर तीन वर्षांनी जिल्ह्याचे अधिवेशन होते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आयोजित करण्यात आले. या अधिवेशनात सर्व ग्राम समिती सदस्य, तालुका समिती सदस्य, जिल्हा समिती सदस्य तसेच सर्व नवीन सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले होते. कृषी तज्ज्ञ आदरणीय श्री दादा लाड, प्रदेश संघटक मंत्री व केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, भारतीय किसान संघ व श्री सुभाषजी महाजन, महाराष्ट्र प्रांत मंत्री यांची उपस्थिती होती. या अधिवेशनात खालील विषयांवर चर्चा झाली. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या तीन वर्षांच्या कालावधीसाठी तालुका समिती स्थापन करणे, जिल्हा समिती स्थापन करणे, ऑनलाईन सदस्यता नोंदणी करणे या विषयांवर चर्चा झाली. तसंच या अधिवेशनात धुळे जिल्हा कार्यकारिणी व प्रत्येक तालुक्यात कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. या अधिवेशनात शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. भारतीय किसान संघ धुळे जिल्हा अध्यक्ष श्री साहेबचंद्र जैन यांना पुन्हा सर्वानुमते नियुक्त करण्यात आले. शिरपूर तालुका अध्यक्षपदी श्री रितेश सुनील पाटील मांजरोद, उपाध्यक्षपदी श्री प्रकाश महारू चौधरी शिरपूर व श्री मयूर वैद्य यांची पदोन्नती करण्यात आली. तालुका मंत्री दुर्गेश दौलत सोनवणे शिरपूर व सहमंत्री श्री विशाल प्रदीप वाणी शिरपूर यांना करण्यात आले. सर्वांनी नवनिर्वाचित सदस्यांना पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मयूर वैद्य, जिल्हा धुळे.